पोटरे आहेत का नाही, तिथे एक दोन कॉप्या ठेवायच्या आणि रब्बर लावायचा. सर काय पायाला बघत्यात, पॅन्ट वर करून नाही तर बघायचं. ह्या दंडाला एक दोन रब्बर लावायचं आणि तिथे एक दोन चिट्ट्या ठेवायच्या. आपल्या अंडर पॅन्टीला बारका खिसा असतो का नाही, तिथे एक दोन कॉप्या ठेवायच्या आणि चिकटपट्टी लावायची. आणि शाळेच्या पॅन्टचा खिसा कापायचा आणि मांडीला रब्बर लावून तिथे एक दोन कॉप्या ठेवायच्या.
आणि समज आपल्याला सगळं चेक केलं तर?
तर काय, सर जर सुपरविजनला आलं तर आसपासच्या पोरींकडे द्यायच्या आपल्या कॉप्या, आणि जर मॅडम आल्या तर त्यांच्याकडनं कॉप्या आपण घ्यायच्या. आधी कोण येतंय सुपरविजनला हे बघायचं आणि तसं नियोजन करायचं, कळलं का?
अरे पण आपल्याला काय माहित कोणत्या वर्गावर कोण येणार आहे ते.
अरे येड्या, मोरे मामा कशाला आहे, त्याला तंबाखूला पैसे दिले की ते आपाप सांगते खांदा उडवीत. ई, ई.
मध्या, जेवढं डोकं एक कॉप्याला पळला आणि सरासनी फसवायला लावतोस ना, अरे त्यातलं अर्ध जरी डोकं लावलंस ना तरी पास होशील.
हो तर काय, मग तर कुठल्या कॉप्या कुठे ठेवल्यात हे बी ध्यानात राहत नाही. आणि एखादी गावलीच तर लिहिताना बी लय बी वाटतं, कोणी बघितलं तर काय होईल, गावलंच तर काय होईल. आणि त्यात तेवढा वेळ जातो की दिलेला वेळ बी संपतो. एक दोन उत्तर लिहून उठावं लागतं, मग होतोयच की आपण नापास.